जानेवारी 2024 पासून सोलापूर जिल्ह्यात गाजत असलेल्या बायोमेडिकल वेस्ट घोटाळ्याबाबत पुरावे आणि फोटोसहित डॉक्टर संदीप अडके यांनी जिल्हाधिकारी आणि प्रभारी सोलापूर महानगरपालिका आयुक्त कुमार आशीर्वाद यांच्याकडे 28 जून रोजी सोलापूर महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकारी, मक्तेदार SS services व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत पुढील आठवड्यात बैठक लावली आहे. सोलापूर महानगरपालिकेतील तत्कालीन उपायुक्त विद्या पोळ यांनी टेंडर प्रक्रियेचे सर्व निकष आणि नियम धाब्यावर बसवून 5 जानेवारी रोजी SS services Kolhapur या कंपनीस सोलापूर जिल्ह्यातील बायोमेडिकल वेस्ट संकलन, वाहन व प्रक्रिया करण्याची निविदा दिली. या निविदेमध्ये तब्बल 16 त्रुटी असल्याचे याआधीचे मक्तेदार बायोक्लीन सिस्टम यांनी महानगरपालिका आयुक्तांना कळवले. नवीन मक्तेदाराकडे आजपर्यंत कचरा संकलन, वाहन व नष्ट करण्याचे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे कोणतेही लायसन्स नाही. परंतु महानगरपालिकेतील तत्कालीन आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी या मक्तेदारास फक्त नोटिसा पाठवण्याशिवाय काहीही केलेले नाही. आयुक्तांसमवेत मक्तेदारांच्या झालेल्या बैठकीचा वृत्तांत SS सर्व्हिसेसच्या बाजूने बदलून फेरवृत्तांत दाखल केला. विशेष म्हणजे या दोन्हीही वृत्तांतावर आयुक्त शीतल तेली उगले यांच्या सह्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातील सर्व डॉक्टर्स, मेडिकल एस्टॅब्लिशमेंट यांना जवळपास आधीच्या मक्तेदारापेक्षाही चौपट दराने ही सेवा देण्याचे दरपत्रक लादण्यात आले. त्यामध्ये नव्याने पुन्हा नोंदणीकरण करण्यासाठी 3 ते 5 हजार जास्तीची रक्कम लावण्यात आली. फक्त सोलापूर शहरातीलच अंदाजे 400 हॉस्पिटलची ही रक्कम जवळपास 12 लाख रुपयांपर्यंत जाते. या उपर कचरा वाहून नेण्यासाठी दरमहा 500 ते 5,000 रुपयांपर्यंत वेगळी रक्कम लादण्यात आली. या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी 500 ते 5,000 दरमहा अथवा 9 रुपये दर दिवस प्रत्येक बेडसाठी आकारण्यात आले आहेत. त्यात पूर्वी देण्यात आलेला 30% डिस्काउंट हटवण्यात आला आहे. या सोलापूर जिल्ह्यातील सर्व डॉक्टरांनी विरोध केल्यानंतर अवैध पद्धतीने उपायुक्त आशिष लोकरे यांनी पुन्हा सुधारित दरपत्रक जाहीर केले. एकदा एखादी निविदा दिल्यानंतर असे सुधारित दरपत्रक कसे काय देता येते हे या प्रशासकीय अधिकाऱ्यांना कळत नाही का? यातूनच या कचरा प्रकरणामध्ये करोडो रुपयांची माया आहे आणि त्यात सोलापूर महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकारी SS सर्व्हिसेसला पाठीशी घालून ही माया लाटण्याचे कसे सक्रिय आहेत हे दिसून येते. या अधिकाऱ्यांनी एका बाजूला SS सर्व्हिसेसला नियमबाह्य पद्धतीने चौपट दराने मक्ता दिला, त्यात महानगरपालिकेची 24% रॉयल्टी ठेवली. खरे तर हा कचरा उचलणे आणि त्याची योग्य विल्हेवाट लावणे ही महानगरपालिकेची नैतिक जबाबदारी आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा करून घेणे हे नैतिकतेला आणि नियमांना धरून नाही. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.